नमस्कार. Marathwada Neta फेसबुक, यूट्यूब आणि मीडिया हाऊसमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. धाराशिव येथे आज आपण भेटत आहोत महाराष्ट्राचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे. डॉक्टर अजित गोपछडे हे आज भाजपचे कार्यकर्ते नाहीत, तर ज्या वेळा बाबरी मस्जिदचा ढाचा पाडला गेला त्यावेळेस त्या ठिकाणी ते स्वतः हजर होते. मध्यंतरी आमदारकीचं तिकीट मिळून कॅन्सल झालं तरी आदळआपट न करता संयमानं, शिस्तीनं गप्प राहिले आणि त्यांनी महाराष्ट्रभर करोनाच्या काळात अप्रतिम अशा प्रकारचं काम केलं. ते योगायोगानं lingayat आहे आणि त्यांच्याकडून त्यांनी मतदारांना काय म्हणून भाजपला मत द्यावं याबद्दल आपण ऐकणार आहोत. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
आपण मतदारांनी भाजपलाच का मत द्यावं या संदर्भात आपलं मत मांडावं.
या जगाचे नेते, हिंदुस्थानचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी, या देशाचे कणखर गृहमंत्री माननीय अमितभाई शाह आणि माननीय राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji व या महाराष्ट्राचे विकास पुरुष व या महाराष्ट्राचे लोकनेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचे मी सर्वप्रथम मनापासून आभार मानेन की माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला, माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कुटुंबातल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला त्यांनी राज्यसभेवर पाठवून मला जनतेची, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या संघटनात्मक बाबींची, जनतेची सेवा करण्याची मला संधी दिली. आणि मी MBBS MD असल्यामुळं आपण माझा उल्लेख केला कोरोनाच्या काळात, पण मी एकट्याने ती सेवा केली नाही. ती सेवा माझ्या संघटनेतल्या हजारो कार्यकर्त्यांनी केली. त्यामुळे डेंटिस्ट, केमिस्ट आघाडी, फार्मसी, त्याबरोबर पॅरामेडिकल, आमचे अनेक वेगवेगळ्या संघटना आहेत. मॉडर्न मेडिसिन आहे, त्या आयुर्वेद आहे, युनानी आहे. होलिस्टिक इंडियाच्या अप्रोचच्या दृष्टिकोनातून माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही राज्यामध्ये हेल्पलाईन निर्माण केली आणि हजारो रुग्णांचे आम्ही प्राण त्याच्यामध्ये वाचवले. परंतु याचीच पावती म्हणून कदाचित ईश्वराने आपल्या सगळ्या माध्यमातून, माननीय देवेंद्रजींच्या माध्यमातून, माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या माध्यमातून सगळ्या देशाला कोरोनाची लस मिळाली. आणि या ठिकाणी मी अभिमानानं सांगू इच्छितो, या जगातल्या हजारो लोकांचं, लाखो लोकांचे प्राण माननीय मोदीजींनी वाचवले, ते म्हणजे कोरोनाची लस देऊन. दुसरी गोष्ट, अनेक विविध प्रकारचे प्रकल्प, विकासाचे विषय, रस्त्यापासून विजेपर्यंत, उद्योगापासून ते शेतीपर्यंत तर अनेक विषय. आधी 2014 पूर्वी डायरेक्ट खात्यावरती बद्दल साहेब पैसे येत नव्हते, पण आता शेतकऱ्याच्या खात्यावर डायरेक्ट पैसे यायला लागलेत. आमचा किसान हा पीक विमा योजनेच्या माध्यमातून डायरेक्ट त्याच्या खात्यावरती पैसे यायला लागलेत. आता सूर्यघर नावाची एक आमची योजना आता सुरू झालेली आहे, मातृवंदना योजना सुरू झाली आहे, लेक लाडकी नावाची योजना सुरू झाली आहे, आयुष्यमान भारत योजना ही मोठ्या प्रमाणावर यशस्वी झालेली आहे. महात्मा ज्योतिबा फुलेच्या माध्यमातून हेल्थ कार्ड आणि आरोग्य सुविधा हॉस्पिटलच्या माध्यमातून मोकळ्यापणाने लोकांना आता ती सुविधा मिळालेली आहे आणि स्वस्त दरामध्ये सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि प्रधानमंत्री जनऔषधी परियोजनेच्या माध्यमातून गोरगरिबांना स्वस्त औषधी मिळत आहेत. म्हणजे मोदीजींनी गॅस दिला, मोदीजींनी घर दिलं, मोदीजींनी वीज दिली, मोदीजींनी रस्त्याचं जाळ या देशामध्ये विणलं, संरक्षण प्रणाली मजबूत केली. इंटरनॅशनल भागामध्ये आपला जो दबदबा नव्हता तो आपल्या पूर्ण आंतरराष्ट्रीय लेवलला आपला दबदबा वाढवला. देशाचं अर्थशास्त्र त्यांनी प्रगतीच्या पथावर नेलं. आम्ही डोळे वटारून बघण्याची आज ताकद आहे. परकीय जो शत्रू आहे तो आपल्याकडे बघण्याची हिंमत करत नाही. कोणी जर आपल्यामध्ये घुसला तर त्याच्यात घुसून मारायची क्षमता या हिंदुस्थानमध्ये निर्माण झालेली आहे. 2014 पासून एकही बॉम्बस्फोट झालेला नाही. 2014 पासून एकही अतिरेकी कारवाई झालेली नाही. 2014 पासून पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याचं काम आम्ही केलेलं आहे. या भोवतालचे सगळे जेवढे परकीय आक्रमक आहेत यांना रोखण्यासाठी संपूर्ण हिंदुस्थानच्या सीमा या सील करण्याचं काम केलेलं आहे. बांगलादेशची सीमा सील केली आहे, म्यानमारची सीमा ज्या आहेत त्या सील केल्या. G20 सारखी विकसित परिषद या देशामध्ये घडवली. या देशाचं नाव उंचावण्याकरता मोदीजींनी संपूर्ण राष्ट्रामध्ये आणि हिंदुस्थानाच्या बाहेरच्या सगळ्या राष्ट्रांमध्ये एक आध्यात्मिकतेची भावना निर्माण केली. अबुधाबीमध्ये त्या ठिकाणी एवढं मोठं मंदिर त्यांनी उभं केलं. अयोध्येच्या राम मंदिराचा कळस रोवल्यानंतर अयोध्येच्या राम मंदिराला पूर्णपणे आंतरराष्ट्रीय दर्जा त्या ठिकाणी प्राप्त होत आहे. 22 तारखेला प्राण प्रतिष्ठापना झाली तेव्हा जगातल्या हजारो लोकांनी राम भक्तांनी ते दर्शन घेतलेलं आहे. त्या ठिकाणी देशातलं सगळ्यात मोठं विमानतळ व्हायला लागलेलं आहे. त्या ठिकाणी देशातली सगळ्यात मोठी लायब्ररी व्हायला लागलेली आहे. अयोध्या ही भविष्यातली सांस्कृतिक, आध्यात्मिक, आर्थिक आणि ज्ञानाची राजधानी हिंदुस्थानची होण्याकडे त्याची वाटचाल चालू आहे. या देशाच्या पंतप्रधानाने कधीच सुट्टी घेतली नाही. या देशाच्या पंतप्रधानाने आईच्या अंत्यविधीच्या नंतर एका तासामध्ये लगेच वंदे भारत ट्रेनला त्यांनी हिरवी झेंडी दाखवली. या देशाच्या पंतप्रधानाने ज्यावेळेस दिवाळी असते तेव्हा आपण घरी जातो, पण या देशाच्या पंतप्रधानांनी दिवाळीच्या वेळेस लष्करातल्या जवानांसोबत जाऊन दिवाळी साजरी केली. असा नेता मिळणं हे हिंदुस्थानचं भाग्य आहे. असा असामान्य नेता आमच्या हिंदुस्थानला लाभलेला असल्यामुळे भारतीय जनता पार्टीचा जो कोणी उमेदवार उभा टाकलेला असेल त्या उमेदवाराला मतदान करणे म्हणजे मोदीजींना मतदान करणे.
भाजपच्या उमेदवाराला मतदान करणे म्हणजे जागतिक महासत्ता होण्यासाठी मतदान करणे, या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतदान करणे म्हणजे या देशाचं वैभव गेलेलं परत परम वैभवाला नेणे, यासाठी भाजपला उमेदवारांना मतदान करावे असे मी या सगळ्यांना आवाहन करतो.
आपण काल चाकूर येथे जाहीर सभेमध्ये विविध लातूर जिल्ह्यातील लिंगायत समाजावर झालेल्या अन्यायाचा उल्लेख केला, तर नेमकं लातूरमध्ये विषारी प्रचार, खरं म्हणजे राखीव मतदारसंघामध्ये डॉक्टर काळगेंना उमेदवारी देऊन विषारी प्रचार केला जात आहे, तर तुम्ही म्हटला होता पुतळा हटवण्याचा प्रयत्न किंवा आमचे चंद्रकांत चौंडा यांना काँग्रेसनं तिकीट देऊन पाडण्याचं पाप, तर या संदर्भात तुम्ही काय सांगू इच्छिता?
जगज्योती महात्मा बसवेश्वर यांनी 12व्या शतकामध्ये लोकशाहीची स्थापना केली. जगज्योती महात्मा बसवेश्वरांचं नाव प्रधानमंत्रीजी जगात कुठेही गेल्याच्या नंतर घेतात आणि महात्मा बसवेश्वरांवर माननीय प्रधानमंत्र्यांची अतिशय अतोनात अशी भक्ती आहे. त्यामुळे ज्या समाजसुधारकांनी त्या काळामध्ये जातीभेद मिटवले, ज्या समाजसुधारकांनी त्या काळातल्या वर्णव्यवस्था मिटवल्या आणि जगातली सगळ्यात मोठी लोकशाही 12व्या शतकामध्ये त्यांनी त्या ठिकाणापासून सुरुवात केली, एवढी मोठी क्रांती घडवली, त्या जगज्योती महात्मा बसवेश्वरांचा पुतळा हटवण्याचं महापाप हे लातूरच्या काँग्रेसच्या मंडळींनी त्या काळात केलेलं आहे. कारण मला त्याचा अनुभव आहे, कारण मी राज्याचा उपाध्यक्ष आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक कामासाठी संपूर्ण महाराष्ट्रात फिरतो. तेव्हा मला असं लक्षात आलं की काही कट कारस्थान रचून या भागात लिंगायत समाज जास्त प्रमाणात आहे, मग त्यांचा आराध्य दैवत महात्मा बसवेश्वर आहे. अरे बाबराने आमच्या रामाचं मंदिर रामलल्लाला त्या ठिकाणाहून हटवण्याचं काम का केलं? राम यांचा आराध्य दैवत आहे, रामाला तिथून हटवा म्हणजे यांच्यामधली शक्ती एकोपा कमी होईल, यांचं संघटन कमी होईल. त्याच पद्धतीने काँग्रेसनं त्याच बाबरी प्रवृत्तीच्या धर्तीवरती महात्मा बसवेश्वरांचा पुतळा हटवण्याची काही गरज नव्हती. त्याच्यातून पर्याय वेगवेगळे होते ना, पण ते पर्याय तुम्ही शोधण्याच्या ऐवजी डायरेक्ट महात्मा बसवेश्वरांचा पुतळा हटवण्याचं काम जे तुम्ही त्या काळात केलं, मी खरं तर आभार मानेन आमच्या भाजपच्या सर्वोच्च नेत्यांचे, नितीनजींचे आभार मानेल, देवेंद्रजींचे आभार मानेन की त्यांनी महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याचं त्यांनी ते त्या ठिकाणी हटवण्यापासून त्यांनी वाचवला आणि त्या ठिकाणी त्यांनी एक चांगल्या पद्धतीचा अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी स्थापन केला. आणि मला कुठल्याही व्यक्तीवर टीका करायची नाही, विचाराला विरोध केला पाहिजे. तुम्ही एवढ्या मोठ्या क्रांतिकारकाचा, एवढ्या मोठ्या समाज सुधारकाचा पुतळा बसवण्यासाठी तुम्ही विरोध करता, एवढ्या छोट्या प्रवृत्तीचे माणसं काँग्रेसचे असतील असं मला वाटलं नव्हतं.
त्यामुळे बद्दर साहेब, मला असं वाटते ही जी काही हीन प्रवृत्ती आहे ही समाजातून नष्ट झाली पाहिजे. आणि आमच्या देवेंद्रजींनी या लिंगायत समाजाला बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ दिलं. देवेंद्रजी त्या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून लिंगायत समाजातल्या सगळ्या मुला मुलींना, गोरगरीब जे आमचे शेतकऱ्यांचे मुलं आहेत त्यांच्या निवासाची, वसतिगृहाची, शिक्षणाची व अनेक ठिकाणी महानगरामध्ये सोय करणार आहेत. आमच्या या सगळ्या विद्यापीठांमध्ये बसवेश्वरांच्या नावाने अध्यासन केंद्र त्यांनी सुरू करतायत. सोलापूरला बसवेश्वरांच्या नावाने अध्यासन केंद्र सुरू केलंय. म्हणजे बसवेश्वरांच्या तत्वज्ञानावरती अभ्यास करण्याचं, चिंतन करण्याचं केंद्र माननीय देवेंद्रजी सुरू करतायत. म्हणजे देवेंद्रजींचं लिंगायत समाजाबद्दल किती प्रेम आहे. देवेंद्रजींनी आर्थिक विकास महामंडळ दिलं, देवेंद्रजींनी शिष्यवृत्ती जाहीर केली, देवेंद्रजींनी वसतिगृह देण्याची घोषणा केली, देवेंद्रजींनी निधी देण्याची घोषणा केली, देवेंद्रजींनी अध्यासन केंद्र दिले लिंगायत समाजासाठी, बसवेश्वरांसाठी. बसवेश्वर कुठल्या एका जातीचे नव्हते, बसवेश्वर 18 पगड जातीचे होते. त्यामुळे मी देवेंद्रजींचे मनापासून आभार मानेन. या लिंगायत समाजाच्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला तुम्ही राज्यसभेचं खासदार केलं. मी जरी राज्यसभेचा खासदार असलो तर मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच शेवटपर्यंत राहील आणि माझं उद्दिष्ट राहील या महाराष्ट्रातल्या तमाम गोरगरीब लिंगायत बांधवांचे प्रश्न सोडवणं, या महाराष्ट्रातल्या तमाम जेवढे लिंगायत समाजातले तरुण तरुणी आहेत यांच्या शिक्षणासाठी, त्याच्या उत्कर्षासाठी, त्यांच्या उन्नतीसाठी काम करणं, लिंगायत समाजातल्या 18 पगड जाती एकत्र करणं हे देखील माझं काम आहे. आणि लिंगायत समाजातल्या ज्या हजारो संघटना आहेत त्या सगळ्या नेत्यांना पण माझी हात जोडून विनंती आहे, मी कार्यकर्ता म्हणून तुमच्यासाठी काम करेन, तुम्ही नेते व्हा, तुम्ही स्टेजवर बसा, मी तुमच्यासाठी सतरंजा उचलायला तयार आहे, मी तुमच्यासाठी खुर्च्या उचलायला तयार आहे, मला नेता करू नका, मला सेवक म्हणून राहू द्या. पण या लिंगायत समाजाच्या सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन एक रचनात्मक कार्य या समाजासाठी आपण महाराष्ट्रामध्ये उभं करू. मी या समाजाचा असल्यामुळं आणि मला या समाजाचा असल्यामुळं मला राज्यसभेचं खासदार केलं, त्यामुळे या समाजाचं ऋण फेडणं हे माझं कर्तव्य आहे. या समाजाच्या प्रती कृतज्ञ राहणं माझं कर्तव्य आहे. आणि भारतीय जनता पार्टीने एकमेव लिंगायताच्या कार्यकर्त्याला, माझ्यासारखं, मी काय डॉक्टर आहे म्हणून मला त्यांनी केलं नाही, मी कारसेवक आहे म्हणून मला केलं नाही, मी MBBS MD आहे म्हणून केलं नाही, मी राज्याचा उपाध्यक्ष आहे म्हणून केलं नाही, कोरोनामध्ये हजारो रुग्णांचं मी जीव वाचवला म्हणून केलं नाही, तर मी लिंगायत समाजातला एक सर्वसामान्य कर्मठ भाजपचा कार्यकर्ता म्हणून मला राज्यसभेचं खासदार केलेलं आहे. तर माझं कर्तव्य आहे या महाराष्ट्रातल्या लिंगायत समाजाला एकत्र करणं, त्यांचं संघटन बांधणं, त्यांची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून माझं जे काय आयुष्य आहे ते भविष्यात पूर्णपणे लिंगायत समाजाच्या उत्कर्षासाठी आणि उन्नतीसाठी समर्पित करणं हेच माझं जीवनाचं ध्येय आहे.
तुम्ही भाजपच्या उमेदवाराला मत द्या म्हणत असताना आपण हे सांगा की काँग्रेसला मत का देऊ नये आणि आपल्यालाच का द्यावं?
2014 पूर्वीचा काळ आणि 2000 नंतरचा काळ, बद्दर साहेब तुम्ही माझ्यापेक्षा अनुभवी पत्रकार आहात. मी अनेक वर्षापासून तुम्हाला ओळखतो. तुम्ही कष्ट करणारे पत्रकार आहात, निर्भीड पत्रकार आहात आणि तुमची लेखणी परखड आहे. मी MBBSला असल्यापासून तुमचं वर्तमानपत्र वाचतो साहेब, रेग्युलर वाचतो, कारण मी मराठवाडा नेताचा मी वाचक आहे. मी कंपॅरिझन करा, 2014 पूर्वी काय होता देश आणि 2014च्या नंतर काय देश आहे. काँग्रेसनं गंगाजळी रिकामी केली. अहो आपल्या झोळीमध्ये एक रुपया नाही, कर्जबाजारी देश, भीक मागावं लागत होती, कोणी डोळे वटावर नेऊन बघत होतं, कोणी जम्मू काश्मीरमध्ये घुसत होतं, कोणी येऊन दारावर हल्ले करत होतं, अतिरेकी कारवाया होत होत्या, देशाची अर्थव्यवस्था बोकाळलेली होती. म्हणजे गोरगरिबांना डायरेक्ट पैसे न मिळता दलालाच्या खात्यात पैसे जात होते. अनेक प्रकारची दलाली, भ्रष्टाचारी, लूटमार, सगळे मंत्री घोटाळेबाज, हजारो कोटीचे घोटाळे. म्हणजे रोज मी पेपर उठून वाचाव तर यांनी घोटाळा केला, त्यांनी घोटाळा केला, यांनी इतके कोटी खाल्ले, त्यांनी तितके कोटी खाल्ले, सगळं काँग्रेसच्या काळात घडलं. तुम्ही मला 2014च्या नंतरचा एक घोटाळा सांगा, एक भ्रष्टाचार सांगा, एक अतिरेकी कारवाई सांगा. साहेब, या काळामध्ये फक्त गरिबांचं राज्य आहे. उज्ज्वला गॅस योजनेपासून, घरकुलापासून, वीजपासून, रस्त्यापासून, देशाच्या सीमा सुरक्षित असण्यापासून, देशाच्या संरक्षणापासून, परराष्ट्र नीतीपासून, मला सांगा पाकिस्तानची हालत काय झाली आहे? भीक मागायसारखी अवस्था झालेली आहे. पाकिस्तानमधली महागाई वाढलेली आहे. आम्ही आज 5 ट्रिलियन इकॉनॉमीकडे चाललो साहेब. 2047 मध्ये काय मोदीजी 3 ट्रिलियन करतील का फर्स्ट स्टेजवर जातील? आपला चमत्कार आहे. या देशामध्ये एवढा मोठा साक्षात्कारी महात्मा पुरुष आपल्याला भेटला. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आम्ही तर मनापासून अभिनंदन करेन की समर्पित भावनेनं काम करणारी ही पार्टी आहे. या भारतीय जनता पार्टी आधी म्हणते देश, नंतर पक्ष आणि नंतर मी. इथं कसं आहे, मी आणि माझे कुटुंब, माझी जबाबदारी. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, सोनिया गांधी, राहुल गांधी, तुमच्या कोण शरद पवार, सुप्रिया सुळे, विलासराव देशमुख, अमित देशमुख, धीरज देशमुख. म्हणजे काही झालं की मी आणि माझं लेकरू, मी आणि माझं कुटुंब, एवढाच विषय आहे. आमच्या मोदी साहेबाला आहे का काही कुटुंब? त्यामुळे आमचे देवेंद्रजी सारखा माणूस, सर्वसामान्य कुटुंबातला माणूस, त्यांच्या नावानं कोणती पतसंस्था नाही, त्यांच्या नावानं कोणती शिक्षण संस्था नाही, त्यांच्या नावानं कोणती बँक नाही. ते माणूस स्वतःच्या मुलीचं दप्तर घेऊन, हातात घेऊन शाळेमध्ये त्यांना मुलीला सोडायला जातो. असा मुख्यमंत्री बघितला का कोणी? आपल्या आईला हाताला धरून मतदानाला नेणारा तुम्ही मुख्यमंत्री आज मला शोधून दाखवा. आपल्या घरातल्या वृद्ध आईला हाताला धरून मतदानाचा हक्क बजावणारा मुख्यमंत्री, असा पितृहृदयी, मातृहृदयी, संवेदनशील आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला राज्यसभेमध्ये पाठवणारा हा आधारवड आमचा नेता, असे नेते आम्हाला लाभलेत. तुम्ही काँग्रेसमध्ये एक असा नेता मला दाखवा मी तुम्हाला म्हणजे आज इथं स्पष्ट चॅलेंज देतो, काँग्रेसमध्ये सगळे बरबटलेले नेते आहेत, एकही नेता असा नाही की ज्याला डाग नाही. त्यामुळे माझी विनंती मतदारांना आहे की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना देवेंद्रजींना महाराष्ट्रात मजबूत करण्यासाठी आणि देशात नरेंद्रजीला मजबूत करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतदान करावं, अशी मी राज्यसभा खासदार म्हणून डॉक्टर अजित गोपछडे आपल्या सगळ्याला विनंती करतो.
डॉक्टर साहेब, आपण लिंगायत समाजाच्या प्रमुख समस्या ज्या पद्धतीनं या सरकारनं आपल्या बसवेश्वर जयंतीनिमित्त सुट्टी जाहीर केली, तर भविष्यामध्ये काय काय करावं किंवा कोणत्या कोणत्या प्रमुख मागण्यासाठी तुम्ही पाठपुरावा करणार आहात?
महत्वाचे माझं या लिंगायत समाजाच्या दृष्टिकोनातून खूप मोठं विजन आहे. लिंगायत समाजातली जी गोरगरीब जी मुलं आहेत या मुलांना रोजगार उपलब्ध करून देणं सगळ्यात महत्त्वाचं, आणि शेतीपूरक उद्योग, शेतीला जोडणारे जोडधंदे, जसं की आमची शेती चालली नाही तर त्याला जोडून दुग्ध व्यवसाय, त्या महामंडळाच्या माध्यमातून आपण जर समजा लिंगायत समाजातल्या तरुणींना आपण शिक्षणाची सोय महानगराच्या ठिकाणी करून दिली, वसतिगृहामध्ये 2 वेळचं जेवण, पुस्तकं, त्यांना थोड्या प्रमाणात शिक्षणाचा खर्च. अनेक तरुण तरुणी माझ्याकडे येतात, साहेब मला शिकायची खूप इच्छा आहे, मला MPSC करायचं, मला UPSC करायचं, मला MBBSला जायचं, मला इंजिनिअरिंग व्हायचं, मला पॉलिटेक्निक करायचं, मला आर्किटेक्ट करायचं, पण माझ्या बाबाजवळ पैसे नाहीत. स्पोर्ट्समध्ये अनेक तरुण तरुणी आहेत, ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळू शकतात, पण त्यांच्या स्पोर्ट्सच्या तयारीकरता त्यांच्याकडे पैसे नाहीत. मी एका क्रीडा मंत्र्याला सांगून देशाच्या मी त्या मुलीला जाण्या येण्याचा खर्च करून दिला. मी आज ते नाव सांगणार नाही, कारण एक नाव सांगलं की माझ्याकडे 1000 लोक येतील. तशी पॉलिसी तयार करणार आहे मी, म्हणजे स्पोर्ट्समध्ये पुढे जाणारे, विज्ञानामध्ये रिसर्च करणारे, आपल्या भागामध्ये गोरगरिबांना विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवून देण्यासाठी नांदेडपासून ते मुंबईपर्यंत, पुण्याला, नागपूरला, सोलापूरला राहण्याची त्यांची सोय, त्यांच्या उच्च शिक्षणाच्या होईपर्यंत पायावर उभं टाकेपर्यंत त्यांना नोकरीत रिप्लेसमेंट मिळवून देण्यापर्यंतच्या सोयी त्या करण्याच्या दृष्टिकोनातून मी वचनबद्ध आहे. ज्या ज्या भागामध्ये लिंगायत समाज हा मोठ्या प्रमाणावर शेती करतो त्यांना शेतीपूरक उद्योगधंदे, त्याला जोडून एखादा चांगला उद्योग व्यवसाय असं एक करण्याचं माझ्या डोक्यामध्ये आहे. तिसरी गोष्ट, या लिंगायत समाजातल्या अनेक ठिकाणी एकमेकामध्ये जातीपातीच्या समस्या आहेत. जोपर्यंत आपण ज्ञानार्जनाच्या माध्यमातून जात नाहीत, त्यामुळे अशा प्रकारचं बसवेश्वराचं जे तत्वचिंतन आहे, बसवेश्वरांच्या ज्या अभ्यासिका आहेत, तर त्या जागोजाग त्या त्या ठिकाणी उघडणे, जेणेकरून भविष्यातला हा जो तरुण वर्ग आहे तो व्यसनाधीनतेकडे न जाता तो वाईट सवयींकडे न जाता त्याचं मन ज्ञानार्जनामध्ये, अभ्यासिकेकडे वळलं पाहिजे. व्यायामशाळा त्यांच्यासाठी उघडून देणं, त्यांच्यासाठी चांगल्या प्रकारचे चर्चासत्राचे, संवादाचे हॉल त्यांच्यासाठी उपलब्ध करून देणं, त्यांना उत्कृष्ट प्रकारचं जगाचं ज्ञान मिळवून देण्यासाठी ई लायब्ररी उघडून देणं, त्यांच्यासाठी वाचनालय उघडून देणं, त्यांना जगातलं अर्थशास्त्र, जगातली परराष्ट्र नीती आणि जगामध्ये चालणाऱ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या उद्योगाच्या संदर्भातले, बिझनेसच्या संदर्भातले जे काही ऑनलाईन एज्युकेशन आहे, हे देखील सिस्टीम या लिंगायत समाजातल्या तरुण तरुणींना जर आपण दिलं आणि ज्या पद्धतीनं हा देश विकसित होत चाललेला आहे त्याच्या संदर्भातलं या समाजाने देखील त्या विकसनशील देशांच्या सोबत आपणही विकसित होऊ म्हणून या समाजाने या देशाच्या विकासामध्ये स्वतःचा हातभार लावावा, यासाठी अनेक प्रकारच्या योजना आमच्या डोक्यामध्ये आहेत, ज्या योजना आता न बोलता आम्ही त्या करून दाखवू असं माझं मत आहे.
धन्यवाद डॉक्टर साहेब. योगायोगानं नागपूर येथील दुबे महाराष्ट्राच्या केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत आणि ते संपूर्ण महाराष्ट्रभर दौरा करत आहेत.
महाराष्ट्रात
तर दुबे साहेब, आपलं लोकांना काय आव्हान आहे?
देवेंद्र.
devendra fadnavis यांच्या जवळचे किंवा नागपूरचे असल्यामुळं गडकरी साहेब, फडणवीस साहेब, तर तुम्ही काय सांगू इच्छिता मतदारांना या निमित्तानं?
Bharatiya Janata party chemist pharmacist आघाडी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रात आपले लोकनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब आणि आदरणीय डॉक्टर गोपछडे साहेब यांच्या मार्गदर्शनाने हे भारतीय जनता पार्टी केमिस्ट फार्मासिस्ट आघाडी याची निर्मिती झाली. आम्ही जसं तुम्ही सांगितलं की मी आज जवळपास 15-16 लोकसभा क्षेत्र, आतापर्यंत जे 13 लोकसभा क्षेत्रात मतदान झालं आणि आता जो 7 तारखेचा मतदान आहे, जवळपास 16-17 लोकसभा क्षेत्रात आम्ही फिरलो. त्याच्यामध्ये जसं तुम्ही विचारलं की काय लक्षात आलं, तर एक तीव्र भावना लोकांमध्ये ही आहे की हा चुनाव लोकसभाचा चुनाव आहे, विधानसभेचा चुनाव नाही. आणि हा चुनाव जो आहे हा देशाचा चुनाव आहे, देशाच्या दिशा निर्धारणचा चुनाव आहे. 2047मध्ये विकसित भारतची जी आदरणीय पंतप्रधान मोदीजींची जी संकल्पना आहे त्याला मूर्तरूप देण्यासाठी जो नवीन इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला उभा करायचा आहे त्याच्याबद्दलचा हा चुनाव आहे आणि लोकांची आस्था त्याच्यामध्ये आहे. तर हा निश्चित आहे की पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी जे काम केलं आहे 2014 आणि आज 2024 आहे, 10 वर्षात जो काम केला आहे आणि जे काम प्रस्तावित आहेत त्याच्यावर लोकांचा विश्वास आहे आणि त्या विश्वासावर लोक भारतीय जनता पार्टीला भरपूर मतदान करत आहे.
धन्यवाद. आपण या ठिकाणी आम्हाला गोपछडे साहेब आणि तसंच या ठिकाणी दुबे साहेबांनी जी माहिती दिली त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा.